आज आपण मुंबईचा प्रसिद्ध गाडीवरचा वडापाव आणि त्याबरोबर मिळणारी सुकी लाल चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी मस्त चटपटीत हा वडापाव बनवून तयार होतो. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. वडापाव बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे दोन कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घालायची आहे आणि पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही. बॅटर जास्त पातळ राहिलं तर वड्याला कोटिंग होणार नाही आणि बॅटर जास्त घट्ट राहिलं तर वड्याला जास्तीची कोटिंग होईल. त्यामुळे बॅटर मीडियम कन्सिस्टन्सीचं तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर पाण्याचा अंदाज येत नाही. थोडं थोडं पाणी घालून सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत बेसन पिठाच्या आणि मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मऊसूत असं मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. अजिबात यामध्ये गाठी राहायला नकोत, म्हणजे वडापाव व्यवस्थित तयार होईल. तुम्हाला मी बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवते. अशा प्रकारे मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर असायला हवं, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. इथं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण वड्यासाठी लागणारं सारण तयार करूया. तोपर्यंत बॅटर भिजत ठेवायचं आहे. आता आपण वड्यासाठी लागणारं सारण तयार करूया. त्यासाठी इथे मी सहा बटाटे शिजवून घेतलेले आहेत. सहा बटाटे शिजवून त्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटे जास्त शिजवायचे नाही, नाहीतर सारण खूप पातळ होईल. त्यामुळे आता हातानंच हे बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्मॅशरचा वापर करायचा नाही, कारण यामध्ये बटाट्याचे तुकडे राहायला हवे. एकदम बटाटे स्मॅश झालेले नको आहेत, त्यामुळे बटाट्याचे तुकडे राहिले तर वडा खाताना छान लागतो चवीला. त्या आता हातानेच इथे मी बटाटा स्मॅश करून घेते. बटाटा व्यवस्थित शिजला गेला की तो हाताने व्यवस्थित स्मॅश होतो. इथे सगळे बटाटे मी स्मॅश करून घेतलेले आहेत. आता वड्याची चव वाढवण्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या, दहा लसणाच्या पाकळ्या, दोन अद्रकचे तुकडे, एक चमचा जिरे आणि दोन चमचे भाजलेले धने घालायचे आहेत. इथे जिरे मी कच्चेच वापरलेले आहेत, फक्त धने भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि कढीपत्त्याची काही पानं घालायची आहेत. कढीपत्ता तुम्ही फोडणीला घातला तर तो खाल्ला जात नाही, बाजूला काढून ठेवला जातो. त्यामुळे वाटण करतानाच कढीपत्ता त्यामध्ये घालायचा, म्हणजे कढीपत्ता वाटणामध्ये बारीक झाल्यानंतर तो बाजूला काढण्याचा प्रश्नच येत नाही. आता अशा प्रकारे पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये दीड चमचा तेल घालायचं आहे आणि जे तयार करून वाटण घेतलं होतं आपण ते घालायचं आहे. इथे फोडणीला मी जिरे घातलेले नाहीत, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, कारण आपण वाटणामध्ये जिरे वापरलेले आहेत, त्यामुळे इथे फोडणीला मी जिरे घातलेले नाही आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे जिरे मोहरीची फोडणीसुद्धा देऊ शकता. आता वाटण तेलामध्ये छान परतवून झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद आणि गरम मसाला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जे बटाटे हाताने स्मॅश करून घेतले होते ते घालायचे आहेत.
त्यानंतर यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. इथे अर्धा लिंबाचा मी रस घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे वडापावला छान चटपटीतपणा येतो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण पूर्ण बटाट्याच्या मिश्रणाला लागलं पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे किंवा तुम्ही बंदसुद्धा करू शकता. आता मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. इथे वड्यासाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण थंड करून घ्यायचं आहे ताटात काढून. हे सारण थंड झालेलं आहे. आता याचे आपण वडे तयार करून घेऊया. वडे तयार करण्याआधी तुम्ही हाताला तेलसुद्धा लावू शकता. इथे हाताला मी तेल लावलेलं आहे म्हणजे मिश्रण हाताला चिटकत नाही. आता तयार मिश्रणापैकी थोडं मिश्रण घेऊन हातावरती छान असा वडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे वडा गोलसुद्धा करू शकता किंवा चपटासुद्धा. इथे मी वडा गोल करून थोडासा चपटा केलेला आहे म्हणजे वडा तळताना अगदी इझिली तळला जातो आणि व्यवस्थित तो तळता येतो. त्यामुळे मी थोडासा चपटा केला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गोलसुद्धा ठेवू शकता. तुम्हाला मी आणखी एक वडा तयार करून दाखवते. थोडंसं हातावरती मिश्रण घ्यायचं आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आधीच, म्हणजे जास्त मिश्रण हाताला चिटकत नाही आणि व्यवस्थित वडा आपल्याला तयार करता येतो. आता वडा आधी गोल करून घ्यायचा आणि हलकंसं त्याला दाबून घ्यायचा, जास्तसुद्धा चपटा करायचा नाही. आता या पद्धतीने सगळे वडे तयार करून घेऊया. इथे आपलं बॅटरसुद्धा भिजलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडरमुळे वडा तेलकट होत नाही आणि मिश्रण छान फुलतं, व्यवस्थित वडा तयार होतो, अगदी गाडीवर मिळतो तसा. आता इथे बेकिंग पावडर व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेली आहे. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता बॅटरमध्ये तयार केलेला वडा घालायचा आहे आणि चमच्याच्या मदतीने वडा व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. हाताने वडा कोट केला की तो व्यवस्थित तळला जात नाही, कोटिंग व्यवस्थित होत नाही, म्हणून आपल्याला इथे चमच्याचा वापर करायचा आहे. चमच्याच्या वापरामुळे वडा व्यवस्थित कोट होतो आणि तेलात सोडायलाही अगदी सोपं होतं. वडा आता तेलात सोडायचा आहे चमच्याच्या मदतीनेच आणि जर वाटलं तर थोडंसं बॅटर यावरती घालायचं आहे जर वडा वा-, कोट व्यवस्थित झाला नसेल तर. आता तीन वडे इथे मी तेलामध्ये सोडलेले आहेत. मीडियम फ्लेमवरती वडा छान तळून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंनी. लगेच वडा टाकला टाकला टर्न करायचा नाही, नाहीतर वडा फुटू शकतो. त्यामुळे आता वड्यावरती झाऱ्याने तेल सोडायचं आहे, म्हणजे वड्यावरची जी बाजू आहे, वरची बाजू, ती छान सेट होईल आणि वडा टर्न करताना त्याचं कोटिंग आहे तसं राहील. त्यामुळे आधी झाऱ्याने थोडं थोडं तेल सोडून ते बॅटर सेट करून घ्यायचं आहे आणि मग वडा टर्न करायचा आहे. आता वडा टर्न करून दोन्ही बाजूंनी छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच वडा तळायचा, म्हणजे छान वडा तळला जातो. इथे वडे मी छान गोल्डन होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. मस्त दोन्ही बाजूंनी हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. मस्त असे वडे तयार झालेले आहेत.
तर वडे आपण ताटामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने मी इथे मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता चटणी बनवण्यासाठी उरलेलं जे काही बॅटर आहे ते आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. याचे कोणत्याही आकारात आपल्याला छोटे छोटे भजे तयार करून घ्यायचे आहेत किंवा ते बॅटर तेलामध्ये सोडून कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती तळायचं म्हणजे छान हे बॅटर कुरकुरीत होतं. दोन्ही बाजूंनी छान उलटपुलट करून मस्त असं कुरकुरीत तळून घ्यायचं म्हणजे चटणीला छान चव येते. याची आपण चटणी बनवणार आहोत. गाडीवरती जी चटणी मिळते ती याच पद्धतीने बनवली जाते. अगदी चवीला मस्त लागते आणि टिकतेही भरपूर दिवस. आता हे जे आपण तळून घेतलेलं आहे बेसन पिठाचे भजे ते काढून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत आणि अशा प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत हे भजे तयार झाले, तुम्ही बघू शकाल. आता हे भजे थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालायचे आहेत. गरम गरम ही चटणी तयार करायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित तयार होणार नाही. आता यामध्ये साल न काढता इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. मीठ कमी घाला कारण आपण बॅटरमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि अशा प्रकारे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायची नाही किंवा जास्त सुद्धा जाड ठेवायची नाही. अशा प्रकारे आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. अगदी मस्त अशी सुकी लाल चटणी तयार झालेली आहे, अगदी गाडीवर मिळते तशीच. इथे आपले वडेसुद्धा तयार झालेले आहेत. तुम्हाला मी वडा तोडून दाखवते. अगदी परफेक्ट वडा तयार झालेला आहे. एकदम मस्त असा वडा तयार झालेला आहे. जास्त पिठाचं सुद्धा कोटिंग झालेलं नाहीये, अगदी पातळ अशी लेअर आलेली आहे आणि मस्त असा परफेक्ट वडा तयार झालेला आहे. आता आपण वडापाव सर्व करूया. त्यासाठी इथे मी दोन पाव घेतलेले आहेत. या पावला आपल्याला मधून कट करून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही पाव एकदाच कट करतेय. तुम्ही एक पावसुद्धा आधी कट करू शकता आणि वडापाव तयार करू शकता. आता दोन्ही पाव मधून आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे दोन पाव मी मधून कट करून घेतलेले आहेत. आता यावरती आपण तयार केलेली चटणी लावूया. तुम्ही इथे ग्रीन चटणीसुद्धा लावू शकता, पण ही चटणी एकदा ट्राय करून बघा. तुम्ही बाकी सगळ्या चटण्या विसराल, इतकी चमचमीत आणि चविष्ट ही चटणी लागते. आता आपण तयार करून घेतलेली चटणी मी पावला लावून घेतलेली आहे. आता त्यावरती आपल्याला वडे ठेवायचे आहेत आणि इथे आपला मस्त असा मुंबईचा प्रसिद्ध गाडीवरचा वडापाव तयार झालेला आहे. गरमागरम वडापाव सर्व करायचा आहे. मस्त असा वडापाव तयार झालेला आहे. या पद्धतीने एकदा वडापाव नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.